अस्तगाव येथे यावेळी भीमा कोरेगाव येथील विजयस्तंभ याप्रमाणेच हुबेहूब आकर्षक विद्युत रोषणाई व फुलांची सजावट करून सुंदर असा विजयस्तंभ साकारण्यात आला होता. यासाठी गौरव त्रिभुवन व ग्रुपमधील सर्व पदाधिकारी, सदस्य यांचे मोठ्या प्रमाणात अनमोल असे सहकार्य लाभले. यावेळी आर पी आयचे युवक जिल्हा अध्यक्ष अध्यक्ष मन माननीय पप्पूभाऊ बनसोडे यांच्या हस्ते बौद्धवंदना घेऊन फुले अर्पण करून शौर्य लढ्यातील शूरवीरांना मानवंदना देण्यात आली व त्यानंतर जंगी अशी मिरवणूक अस्तगाव बाजारतळ येथे काढण्यात आली. यावेळी युवकांनी व महिलांनी मोठ्या जल्लोषात संगीताच्या तालावर ताल धरून नृत्य सादर केलं. यावेळी आर पी आयचे युवक जिल्हाध्यक्ष माननीय पप्पूभाऊ बनसोडे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान व एकता ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष जॉन भाऊ त्रिभुवन, आर पी I शहर अध्यक्ष महेश त्रिभुवन, गौरव त्रिभुवन, पप्पू अविनाश त्रिभुवन, शमशुद्दीन शेख, जाकीर शेख, पप्पू शेख, समद शेख, अस्तगावचे पोलीस पाटील राजेश त्रिभुवन, माजी सभापती श्रीनिवास त्रिभुवन, आर पी I युवक तालुकाध्यक्ष जितू दिवे, संतोष गायकवाड, योगेश पारखे आदींसह मोठ्या प्रमाणात महिला भगिनी व अस्तगावकर ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमात उपस्थित सर्व मान्यवरांचे अध्यक्ष जॉनभाऊ त्रिभुवन यांनी आभार मानले व राहता तालुका पंचक्रोशीमध्ये पहिल्यांदाच अशा भव्यदिव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. त्याबद्दल अस्तगावकर ग्रामस्थांच्या वतीनं संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं कौतुक करण्यात आलंय.
छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे या सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन करतो व सर्व भीम सैनिकांना व सर्व भारतवासियांना शौर्य दिनाच्या मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. सर्व समाज बांधवांना माझी हीच विनंती आहे, परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा जो मंत्र दिलेला आहे, या मंत्राचं सर्वांनी पालन करा व तथागत गौतम बुद्धांनी जो आपल्याला धम्म दिलेला आहे तो आचरणात आणा. या निमित्ताने मी हेच सांगतो, तो इथंच थांबतो. पुन्हा एकदा सर्वांना शौर्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय शिवराय, जय भीम, जय अण्णाभाऊ साठे.